नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे कापूस भाव आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच रोजचे बाजारभाव, शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर महत्त्वपूर्ण माहिती सर्वात अगोदर बघण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ऑक्टोबर महिन्यामध्ये आणि भविष्यामध्ये तज्ज्ञांच्या माहितीनुसार कापसाला किती भाव मिळू शकतो. आंतरराष्ट्रीय बाजारात झाली कापसाची घट, याचा डायरेक्ट परिणाम आपल्याला कापसाच्या भावावर आढळून येणार आहे. कापसाचा भाव हा चांगल्या वाढण्याची शक्यता तज्ज्ञांनी जाहीर केलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती कव्हर करणार आहे, तर तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एकीकडे महाराष्ट्रातील बहुतांश कापूस पट्ट्यातील पिकांचे नुकसान झाले आहे. मराठवाड्यात झालेल्या अतिमुसळधार पावसाने नद्यांना आलेल्या पुरात कापसासह सोयाबीन पीक पूर्णतः नष्ट झाल्याचे पाहायला मिळाले. सद्यस्थितीत सुरू असलेल्या ऑक्टोबर महिन्यात कापसाला कसे दर मिळतील ते आपण पाहूयात. खरीप हंगामात 2025-26 साठी मध्यम धाग्याच्या कापूस पिकाची किमान आधारभूत किंमत रुपये 7,110 रुपये प्रति क्विंटल इतकी जाहीर करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाच्या कृषी विभागाच्या तिसऱ्या अग्रिम अन्नधान्य उत्पादन अंदाजानुसार राज्यात सन 2024 ते 25 मध्ये एकूण कापसाचे उत्पादन मागील वर्षाच्या 2023 ते 2024 तुलनेत तर मागील 3 वर्षात कापसाची सरासरी बाजारभाव पाहिले तर ऑक्टोबर 2022मध्ये 8,662 रुपये प्रति क्विंटल होता, तर ऑक्टोबर 2023मध्ये 7,173 रुपये प्रति क्विंटल, ऑक्टोबर 2014मध्ये 7,424 रुपये प्रति क्विंटल अशा किमती राहिल्या. तर सध्या सुरू असलेल्या ऑक्टोबर 2025मध्ये कापसाची किंमत अंदाजे रुपये 7,310 रुपये ते 7,820 रुपये प्रति क्विंटल राहण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ऑक्टोबर महिन्याला सुरुवात झालेली आहे, तसेच कापसाच्या भावामध्ये थोडासा चढ उतार दिसून येत आहे. तर आपण आपल्या चॅनलवर रोजचे बाजारभाव देखील कव्हर करतो, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करून घ्या. शेवटी तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळत आहे हे देखील सांगून द्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.